नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून आणि खास करून मुंबई हायकोर्टातून. ठाकरेंना मुंबई हायकोर्टाकडून मिळाला आहे मोठा दिलासा आणि दुसरीकडे बसला आहे शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मजबूत होतीये का? या सगळ्या गोष्टीचा राजकीय अर्थ काय आहे पाहूयात सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई हायकोर्टाकडून एक महत्त्वाचा निर्णय आला आहे. हा निर्णय ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासादायक ठरणार आहे. ठाकरे गटाने दाखल केलेली याचिका यावर कोर्टाने स्पष्टपणे म्हटलं आहे की विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला काही निर्णय हे न्यायालयातील पुनरुच्चार व लोकांच्या कक्षेत येतात. शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हावरचा वाद अद्याप पूर्णपणे संपला नाही. पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत बंडतर्फ आमदारावर कारवाईला गती मिळावी यासाठी हायकोर्टाने स्पष्ट संकेत दिले आहेत. एकनाथ शिंदेंनी बंडखोरी करत मोठा गट वेगळा केला. त्यानंतर ठाकरेंचे सरकार कोसळलं आणि शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आलं. दोन्ही गटांनी शिवसेना आमचीच आहे असा दावा केला. निवडणूक आयोगाकडे आणि नंतर हायकोर्टात यावर याचिकाही दाखल झाल्या. यावर हायकोर्टाने म्हटलं, बंडखोर आमदारांवर कारवाई टाळण्यात विधानसभा अध्यक्षांनी उशीर केला. अध्यक्षांच्या भूमिकेवर कोर्टाने गंभीर टिप्पणीही केली. ठाकरेंच्या बाजूने कोर्टाने पुन्हा एकदा विचार होऊ शकतो असं सूचवाद यावेळी करण्यात आलं. त्यामुळे शिंदे गटातील अनेक आमदार पुन्हा संकटात येऊ शकतात. ठाकरे गटासाठी हा निर्णय विजयाचा मानला जात आहे. शिंदे गटातील आमदारांवर मात्र अपात्रतेचे संकट आलं आहे. विधानसभा अध्यक्षावर कोर्टाची या टीकामुळे भाजप आणि शिंदे गटाची गोची होऊ शकते. येत्या निवडणुकापूर्वी या निर्णयाचा मोठा राजकीय परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीवर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावर uddhav thackeray म्हणाले, आम्ही न्यायालयावर विश्वास ठेवतो आणि कोर्टाने आमच्यावर विश्वास दाखवला. हा निकाल लोकशाही आणि संघटनात्मक मूल्याचा विजय आहे, असंही बोलताना uddhav thackeray पुढे म्हणाले. यावेळी uddhav thackeray यांच्या शिवसेनेत आणि कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर शिंदे गटाचे म्हणणे आहे की हा निर्णय अंतिम नाही, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत. मात्र दबावाखाली आलेले शिंदेचे समर्थक आमदार आता गोंधळात पडले आहे. भाजप अधिकृत यावर प्रतिक्रिया देत नाही, पण अंतर्गत बैठकाही यामुळे सुरू झाल्याचं समजत आहे. आता अध्यक्षांना कोर्टाच्या सूचनेनुसार निर्णय घ्यावा लागेल. जर अपात्रता लागली तर शिंदे गटातील आमदारांना मोठा फटका बसेल, तर दुसरीकडे ठाकरे गटाला संधीही मिळू शकते. पक्ष पुन्हा बांधून काढण्यासाठी ठाकरे पुढची रणनीतीही ठरवू शकतात. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय समीकरणही घडू शकतात आणि कोर्ट ठाकरेंच्या शिवसेनेसाठी एक मोठी संधीही देत आहे. शिंदे गटात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व पालिकेच्या निवडणुका यामुळे शिंदे गटाला ही निवडणूक खूप अवघड ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.